yawal येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर सोमवारपासून सुरू असलेले आदिवासी समाज बांधवांचे उपोषण हे स्थगित करण्यात आले आहे. नामांकित इंग्रजी शाळेत विद्यार्थ्यांच्या रेंगाळलेल्या प्रवेश संदर्भात तात्काळ निर्णय व्हावा अशा मागणीसाठी उपोषण सुरू होते. उपोषणकर्त्यांची बुधवारी प्रकल्प अधिकारी, तहसीलदार यांनी भेट घेऊन सकारात्मक चर्चा केली व प्रशासकीय पातळीवर आयुक्त कार्यालयासह वरिष्ठ पातळीवर विद्यार्थ्यांच्या या प्रवेशासंदर्भात सकारात्मक पाठपुरावा केला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर सदर उपोषण स्थगित करण्यात आले. ही माहिती बुधवार दिनांक दहा desember रोजी दुपारी साडेतीन वाजता प्रशासनाकडून देण्यात आली. yawal येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयासमोर नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील विद्यार्थ्यांच्या प्रवेश योजनेसंदर्भात सोमवारी आदिवासी बांधवांनी उपोषण सुरू केले होते. यंदाच्या शैक्षणिक वर्षात नामांकित शाळांमधील आसन संख्या अर्थात लक्षांक हा कमी करण्यात आला होता. त्यामुळे अनेक पात्र विद्यार्थी शैक्षणिक प्रवेश मिळण्यापासून वंचित राहिले होते. तेव्हा पात्र विद्यार्थ्यांना विनाविलंब प्रवेश द्यावा अशा मागणीसाठी सदर उपोषण सुरू करण्यात आले होते. मात्र लक्षांक कमी असल्यामुळे त्यांना प्रवेश देता येत नव्हता म्हणून उपोषण सुरू होते. तेव्हा या उपोषणकर्त्यांची भेट बुधवारी प्रकल्पाधिकारी अरुण pawar, तहसीलदार मोहनमाला नाझीरकर यांनी घेत सकारात्मक चर्चा केल्यानंतर व त्यांना प्रशासकीय पातळीवर आयुक्त कार्यालय वरिष्ठ पातळीवर विद्यार्थ्यांच्या नामांकित इंग्रजी माध्यमाच्या शाळेतील प्रवेश व लक्षांक वाढवण्यासाठी पाठपुरावा केला जाईल अशा आश्वासनानंतर सदर उपोषण हे स्थगित करण्यात आले आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून दोन हजार एकवीसपासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आज दहा बारा दोन हजार पंचवीसपासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केलं आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा, व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे, या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या अशी आपणास विनंती करतो.
मायनस कसं काय होईल? माझ्यासारखं कोणीच नाही ना मायनस.
नाही, आज रोजी टेम्प patel, त्याचप्रमाणे shekhar patel, बऱ्याचशा म्हणजे मीडियावाल्यांनी आम्हाला म्हणजे आमच्या ह्या उपोषणाला फार चालना दिली आणि आम्हाला शेकडो फोन, आमच्या कार्यकर्त्यांना फोन आले, त्यांनी अभिनंदन केलं आणि एक चांगल्या कार्यासाठी एक विधायक असा एक.